ठाणे आणि पालघरचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष श्री अविनाश जाधव यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. मात्र काल राज ठाकरे यांच्याशी चर्चा झाल्यानंतर अविनाश जाधव यांनी आपला राजीनामा मागे घेतला आहे. विधानसभेच्या निवडणुकीचा पराभव जिव्हारी लागल्यानंतर या पराभवाला आपण जबाबदार आहोत असं कारण देत अविनाश जाधव यांनी आपल्या पदाचा राजीनामा पक्षाध्यक्ष राज ठाकरे यांच्याकडे पाठवला होता. अविनाश जाधव यांच्या राजीनाम्यावरनं ठाणे शहरामध्ये मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात खळबळ माजली होती. अविनाश जाधव यांनी गेल्या काही वर्षांमध्ये ठाणे पालघर अध्यक्ष म्हणून स्वतःचा असा ठसा उमटवला आहे. सर्वसामान्य माणसांची कामं त्यांच्या कार्यालयात होतात आणि त्यामुळेच अविनाश जाधव यांच्या निवडणुकीतल्या पराभवानंतर देखील मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिक्रिया उमटल्या होत्या. त्याचं पर्यवसान अविनाश जाधव यांच्या राजीनाम्यात झालं होतं. मात्र राज ठाकरे यांनी काल अविनाश जाधव यांची समजूत काढली आणि त्यानंतर अविनाश जाधव यांनी आपल्या पदाचा राजीनामा मागे घेतला आहे. पुन्हा एकदा जोमाने कामाला सुरुवात करू, पुन्हा एकदा लढू आणि जनतेची कामं करू असं यावेळी श्री अविनाश जाधव यांनी म्हटलं आहे.
आयुष्यात पुढे देखील सन्माननीय राजसाहेबांच्या सर्व आदेशाचं पालन करणार आहे आणि आज देखील साहेबांनी जो मला आदेश दिला त्याचं मी पालन करणार आहे. सन्माननीय राजसाहेबांनी मला अ, राजीनामा हा अ, वगैरे असं काही नसतं असं साहेबांचं वाक्य होतं. काम करत राहायचं असतं, यश जेव्हा मिळेल तेव्हा मिळेल. सो मी साहेबांच्या आदेशाचं पूर्ण पालन करून आजपासून पुन्हा ठाणे आणि पालघर या दोन्ही जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना पूर्ण ताकदीने वाढवणार आणि.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.